Solapur शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या आमदार प्रणिती शिंदे या Solapur लोकसभा मतदारसंघातून निवडून आल्या आहेत. त्या खासदार झाल्या आहेत. मोठ्या मताधिक्याने विजय प्राप्त केल्याबद्दल सोलापुरात सर्वत्र जल्लोष, फटाक्यांची आतिषबाजी सुरू आहे. शहरात जोरदार पाऊस पडत असून पावसातही कार्यकर्ते जल्लोष करत आहेत. प्रणिती शिंदे या 81,000 मतांनी आघाडीवर होत्या. त्यांच्या विजयाची अधिकृत घोषणा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत केलेली नाही. दरम्यान काँग्रेस भवन येथे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला. गुलालाची उधळण करत एकमेकांना मिठाई खाऊ घालत आनंद साजरा करण्यात आला. 23 फेरी अखेर प्रणिती शिंदे यांना 5,92,180 मते मिळाली असून भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना 5,11,031 मते मिळाली. प्रणिती शिंदे यांना 81,149 मतांची आघाडी मिळाली. Solapur लोकसभेसाठी काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपकडून राम सातपुते यांच्यात अटीतटीची लढत झाली. या लढतीत प्रणितींनी मोठे मताधिक्य घेत विजय संपादन केला. विजयानंतर Solapur शहरात सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात येत आहे. माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे यांनी विजयी प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.